का तो मेजर आहे सीताराम. हा त्याला आला वाट्या. हे म्हणे तुम्हाला आता दोन मिनिटाच्या आधी म्हणे बाल्याचे बाबा आहे तर घरात ढिवसा आहे, मला हिंमत आहे, तो मेला म्हणलं हे भ्यायला लागलं. कसं करतात बाबा, कसं करतात? शेजारचे दोन पोरं काकू गेले म्हणे, म्हणजे जाऊ नका बाबा तुम्ही इथंच थांबा, मी फोन करतो मला भावाली इथून जाऊ नका. जी दोन मिनिटाच्या अगोदर म्हणत होती याची हिंमत आहे घरात, तीच बायको प्रेत झाल्याबरोबर पहिले त्याला भेते. ही वास्तविकता आहे का नाही? भेट भेट नाही काय? तिथंच बसली राहते रातभर, जा म्हणते तुम्ही माझ्या नवरा भेते. घरापासचे माणसं म्हणते तुम्ही थांबा त्या तात्या, तुम्ही बसा. तात्या म्हणतात बाई मी इथंच आपण वाटल्यास भजनाला कोण हे भजनाला काय काम आहे मरणार तुझे काय घेणं देणं त्याचं मरणाचा आणि भजनाचा काय संबंध आहे? काय उठून बसणार आहे का? हे लय माहित आहे, हे मेलं आणि हे जर रंगात आलं आपला जीवनाचा सत्यानाश करेल. ते रातभर जागे आहेत, रातभर गोविंद म्हणा, कोणी गोपाळ म्हणा, दामोदरा म्हणा, अरे परेशान आहेत म्हणले. कारण काय? मेला मेला लगेच प्रेत आहे, ही सत्यता आहे. स्वरूप कळलं त्याचं. आता तुकाराम महाराजांना त्याचं स्वरूप कळलं बा. की तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर, तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर, तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर, तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर. तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर, जे जे कर्म धर्म नाशिवंत, तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर, जे जे कर्म धर्म नाशिवंत, जे जे कर्म धर्म नाशिवंत, जे जे कर्म धर्म नाशिवंत, येरती माई के, येरती माई.